बदलापूर येथील दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ संभाजीनगर महाविकास आघाडी महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने गुरुवार एकोणतीस ऑगस्ट रोजी दुचाकी रॅली काढण्यात आली. क्रांती चौक झाशी राणी पुतळाला अभिवादन करून या रॅलीला सुरुवात झाली. संभाजीपेठ येथील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सदरील रॅलीचा समारोप झाला. या क्रूर घटनेत सहभागी असलेल्या नराधमाला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी केली. तसेच सर्व महिलांनी पारंपरिक पद्धतीनं काळे वस्त्र परिधान करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. सदरील घटना मानवतेला काळीमा फासणारी असून तातडीनं त्या चिमुकलींना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका महिला पदाधिकाऱ्यांनी यावेळी मांडली आहे. याप्रसंगी शिवसेना महिला आघाडीसह संपर्क संघटक सुनीता औलकवार, सुनीता देव, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष मेहराज पटेल, मंजुषा पवार, स्वाती चव्हाण, शोभा गायकवाड, उपजिल्हा संघटक अनिता मंत्री, दुर्गा भाटी, नलेनी बाहेती, मीना फसाटे, शहर संघटक आशा दातार, सुनीता सोनवणे, सीमाताई थोरात, विधानसभा संघटक नलिनी महा महाजन, सुषमा यादगिरे, सुकन्या कविता सुरळे, मीना थोरवे, सारिका शर्मा, माधुरी देशमुख, विजया त्रिभुवन, रोहिणी काळे, सुचिता आंबेडकर, नुसरत शेख, दीपाली पाटील, रोहिणी पिंपळे, अरुणा पुणेकर, विजया पवार, प्रतिभा राजपूत, वैशाली आरड, संध्या कोल्हे, शोभाताई गायकवाड, कविता होळकर, अनिसा बाजी व शकिला खान उपस्थित होते. विजय प्रतिनिधी विजय वामन, बुलंद आवाज, पैठण.